या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की तनया माधवरावच्या खोलीमध्ये आलेली असते आणि ती खोलीमध्ये घराचे कागदपत्र शोधत असते. मग त्यानंतर तिला एका कपाटामध्ये कागदपत्र सापडतात आणि ती त्यामुळे खूप खुश होते. मात्र तितक्यात कोणीतरी येत आहे अशी चाहूल लागते आणि ती ती म्हणूनच घाबरते आणि पटकन दरवाजाच्या पाठीमागे लपून बसते. तितक्यात मग जयश्री खोलीमध्ये येते आणि तिला तिच्या गोळ्या खायच्या असतात, त्यामुळे ती तिच्या गोळ्या घेण्यासाठी जाते. तर ती तनया दरवाजाच्या पाठीमागे लपून बघत असते की आज फक्त मी या दरवाजामुळे वाचले आणि मग ती लपत छपत तिथून बाहेर पडणार. तितक्यात माधवराव समोरून येतात आणि त्याला बघून तनया खूपच घाबरते आणि ते घराचे कागदपत्र पटकन पदरामागे लपवते. तर ते तिला विचारत असतात, अगं नाही अगं तनया कुठे चालली आहेस तू? तर ती घाबरून म्हणते की काही नाही, सहजच इथे आली होती. तर जयश्री तिला विचारते, अगं पण कधी आली होतीस तू? त्यावर तनया म्हणते की आताच आली आहे. मला तुम्हाला विचारायचे होते की तुम्ही दोघांचे काही कपडे धुवायला तर टाकले नाही ना? आणि त्यावर जयश्री वैतागून म्हणते की तू कपडे धुणार आहेस का? तर तनया म्हणते की हो, वसुंधरा वहिनी नाही आहे ना, मग मीच काम करते. तर जयश्री म्हणते की काही गरज नाही, तू प्रेग्नेंट आहेस ना, मग जाऊन आराम कर, अवनी बाकीचे काम करेल. आणि त्याच वेळी माधवरावांचा लक्ष तनयाच्या हाताकडे जाते. ते तिला विचारतात की तू हात असं कमरेवर का ठेवून उभी आहेस? तर तनया म्हणते की काही नाही बाबा, माझ्या कमरेमध्ये खूप दुखत आहे. आणि मग त्यानंतर ती फाईल लपवत पटकन तिथून बाहेर पडते. माधवरावांना आणि जयश्रीला मात्र तिचं वागणं वेगळंच वाटत असते. दुसरीकडे आकाश आणि वसुंधरा त्यांना त्या क्लायंट बद्दलची जी काही माहिती मिळवायची असते ती माहिती व्हेरिफिकेशन करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि मग त्यानंतर एका ठिकाणी जातात आणि विचारतात की येथे जे जे कॉस्मेटिकचा कोणता नवीन प्रोजेक्ट सुरू होणार आहे का? पण तिथे एक माणूस तिला सांगतो की ही गव्हर्नमेंटची जागा आहे आणि बऱ्याच वर्षापासून इथे काही झालेला नाही आहे. आणि ते ऐकून दोघांना खात्रीच पटते की नक्कीच काहीतरी गडबड आहे. तितक्यात वसुंधराचे लक्ष पुन्हा त्या माणसाकडे जाते, त्याला विशाखाने पाठवलेले असते आणि वसुंधराच्या लक्षात येते की नक्कीच काहीतरी गडबड आहे, हा माणूस आमचाच पाठलाग करतो आहे. त्यामुळे ती आकाशला म्हणतो की आपण इथून जाऊया. त्यानंतर तिला चक्कर येते आणि त्यामुळे आकाश खूप घाबरतो. तो तिला म्हणतो की आपण जाऊन आधी आधी काहीतरी खाऊ आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करू. दुसरीकडे अखिल आणि भास्कर ऑफिसमध्ये असतात. अखिल भास्करला म्हणत असतो की त्या क्लायंटचा थोड्या वेळात फोन येईल, आपल्याला आज डील साईन करावी लागेल. भास्कर म्हणतो की मला इतरही कामं आहेत आणि तो अखिलच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो. दुसरीकडे तनया ती फाईल घेऊन तिच्या खोलीत येते आणि अखिलला कॉल करून असं सांगते की मी बाबांसोबत बोलली आहे आणि त्यांनी तुला घर गहाण ठेवण्याची परवानगी दिली आहे, त्यांनी माझ्याकडे घराचे कागदपत्र सुद्धा दिले आहेत. आणि हे ऐकून अखिल तर खूपच खुश होतो. तर तनया त्याला म्हणते की एकच गोष्ट आहे, बाबा म्हटले की आताच हे सगळं तुम्ही घरात कुणालाही सांगू नका, नाहीतर उगाच वाद होतील, त्यामुळे तू कोणालाही सांगू नको. त्यावर अखिल म्हणतो की हो.
आणि फोन ठेवतो. तर तनया खूपच खुश असते. त्यानंतर अखिल भास्करला सांगतो की दादा, पैशाची सुद्धा सोय झालेली आहे, आता आपण ही डील फायनल करूया. आणि हे ऐकून भास्कर घाबरतो. तो म्हणत असतो की आधी आकाशला येऊ दे. मात्र अखिलचं अखिलला खूप घाई झालेली असते आणि तो लगेच डीलच्या डॉक्युमेंट्स डॉक्युमेंट्स बनवायला सुरुवात करतो. त्यामुळे भास्कर बाहेर येतात आणि आकाशला कॉल करतात. दुसरीकडे आकाश आणि वसुंधरा अजून एका ठिकाणी जातात, तर त्या विशाखाने पाठवलेला माणूस तिथे सुद्धा येतो. दुसरीकडे सदानंद विशाखाला समजवण्याचा प्रयत्न करत असतात की अगं, फक्त पैशाचीच लालचमध्ये तू आपल्या लेकीचा संसार उद्ध्वस्त करायला निघाली आहेस, तुला काहीच काय वाटत नाही का गं? तर विशाखा म्हणत असते की मी हे सगळे माझ्या लेकीसाठीच करत आहे, या सगळ्यामुळे आपण सुद्धा दुप्पट श्रीमंत होणार आहोत, आता तू प्लीज काही बोलू नको. त्यावर तो गप्प बसतो. इतक्यात त्या विशाखाला त्या माणसाचा फोन येतो. तो विशाखाला सांगतो की आकाश आणि वसुंधरांना नक्कीच कोणती तरी माहिती मिळाली आहे, कारण ते वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्या क्लायंट बद्दल चौकशी करत आहेत. मला तर असं वाटत आहे की आता त्यांना समजलं असणार की तो क्लायंट फ्रॉड आहे. आणि हे ऐकून विशाखा खूप चिडते. ती म्हणत असते की मग तू आत्ताच त्या आकाशला संपव, मागच्या वेळी तो वाचला होता, ह्यावेळी वाचता कामा नये. आणि त्यावर तो माणूसही हो म्हणतो. तितक्यात आकाश आणि वसुंधरा येतात. वसुंधराचं पुन्हा त्या माणसावर लक्ष जाते आणि मग तिच्या तिला खात्रीच पटते की हा माणूस आपलाच पाठलाग करत आहे. त्यानंतर आकाश वसुंधरा एके ठिकाणी नाश्ता करण्यासाठी जातात. त्याच वेळी आकाशला भास्करचा कॉल येतो. भास्कर आकाशला सांगतो की त्या अखिलने पैशाची सोय केलेली आहे आणि आता तो डीलचे कागदपत्र बनवत आहे, आजची डील फायनल करायचं म्हणतो. तर आकाश म्हणतो की दादा, काही झालं तरी ही डील होता कामा नये. तर भास्कर म्हणतो की तू प्लीज एकदा अखिल सोबत बोल, निदान तो तुझं तरी ऐकेल. आणि त्यावर आकाश हो म्हणतो. आणि मग भास्कर कॅबिनमध्ये जातो. तर इकडे आकाश त्याच्या नाश्त्याचं पेमेंट करत करत असतो. तो व्यक्ती पुन्हा त्या ठिकाणी येतो आणि वसुंधराचा पुन्हा त्याच्याकडे लक्ष जातो. दुसरीकडे दुसरीकडे अखिल त्या क्लायंट सोबत फोनवर बोलत असतो. त्या क्लायंट सोबत ती विशाखा सुद्धा असते. ती त्या पद्धतीने सांगेल त्याच पद्धतीने तो क्लायंट अखिल सोबत बोलत असतो. त्याला म्हणत असते की आधी आपण डील फायनल करूया आणि मग बाकीची प्रोसिजर करूया. तर अखिल म्हणतो की ठीक आहे, तुम्ही कागदपत्रे घेऊन या, मात्र माझी एक इच्छा आहे की ही डील माझ्या ऑफिसमध्ये साईन न करता माझ्या घरी करावी, कारण माझ्या आई बाबांना सरप्राईज द्यायचं आहे. आणि विशाखाच्या सांगण्यावरून तो क्लायंट हो म्हणतो. त्यामुळे अखिलला तर खूपच आनंद होतो. तर तितक्यात भास्कर त्याला म्हणतो की आकाशला तुझ्यासोबत बोलायचं आहे, तर प्लीज त्याच्याशी एकदा बोलून घे. आणि मग तो आकाश कॉल कॉल लावून देतो. तर तिकडे तो विशाखाचा माणूस गन बाहेर काढून आकाशवर गोळी झाडतो, पण तितक्यात वसुंधराचा त्याच्यावर लक्ष जाते. आकाशच्या जीवाला धोका आहे हे तिच्या लक्षात येते आणि तितक्यातच तो माणूस आकाशवर गोळी झाडतो. मात्र वसुंधरा मध्ये येते, त्यामुळे आकाशचा जीव वाचतो.
मात्र ती गोळी वसुंध वसुंधरेच्या हाताला लागते. त्यानंतर तो माणूस लगेच तिथून पळून जातो. तर या प्रकरणामुळे आकाशला खूप मोठा धक्का बसतो. नेमकं काय घडलं आहे त्याला कळत नाही आणि मग त्यानंतर वसुंधरा सुद्धा बेशुद्ध होते. त्यामुळे आकाश खूप घाबरतो. तर इकडे अखिलचा कॉल सुरू असतो, पण त्याला आकाशकडून काही आवाजच येत नाही. त्यामुळे तो भास्करला म्हणतो की आकाश काही बोलत नाही. त्यामुळे भास्कर आकाशला पुन्हा कॉल करतो. तर त्याचा मोबाईल खाली पडलेला असतो आणि तो वसुंधराच्या काळजीत असतो आणि मग तो पटकन तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघतो. तिकडे भास्कर खूप घाबरलेला असतो. आकाश कॉल का नाही उचलत आहे असं त्याला प्रश्न पडते. तर दुसरीकडे तनिया खूपच खुश असते आणि विशाखाला कॉल करून सांगते की मम्मा, मी फायनली त्यांच्या घराचे पेपर्स मिळवले, आता हे घर आपल्या ताब्यात आलं आहे. हे ऐकून विशाखा खूप खुश होते. त्यानंतर ती तिच्या फ्रॉड क्लायंटला पेपर देते, म्हणते की यावर असं लिही लिहिलं आहे की अखिल त्याची सगळी प्रॉपर्टी, सगळे बिझनेस माझ्या नावाने करणार आहे आणि तुम्ही आता काहीही करून त्या अखिलची सही घ्यायची आहे. तर त्यावर तो क्लायंट सुद्धा हसतच हो म्हणते. तर विशाखा म्हणत असते की आता माझी लाडकी मैत्रीण रस्त्यावर येणार आहे, माझ्या बदला पूर्ण होणार आहे. तर तो क्लायंट विशाखाला विचारते की मॅडम, नक्की काय घडलं होतं? तर विशाखा त्याला सांगत असते की मला खूप श्रीमंत मुलांचं स्थळ आलेलं होतं, मात्र या जयश्रीने मुलाकडच्यांना माझ्याबद्दल वाईट साईट सांगून माझं लग्न तोडलं. तितकंच नाही तर कॉलेजमध्ये असताना सुद्धा मी माझ्या जवळच्या मित्रमैत्रिणींना तिने माझ्याबद्दल खूप वाईट सांगितलेलं आहे. तिच्यामुळे माझं जगणं खूप मुश्किल झालं होतं. पण आता मी या सगळ्यांचा बदला घेणार आहे. मी तिला रस्त्यावर आणणार आहे आणि तो क्लायंट रस्त्यावर आणणार आहे आणि मग ती त्या क्लायंटला कामाला लवकर कामाला सुरुवात कर असं सांगतो. तर या मालिकेच्या पुढील भागाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.